नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझं गोधडी शिवायचं काम पूर्णपणे बंद आहे, कारण माझी आज मशीन खराब झाली आणि जे प्रेशर फुटर असतं आपलं, ते प्रेशर फुटरला फुटरचा जो रॉड असतो त्या रॉडला जे ते लॉक केलेलं असतं ते लॉकच लॉकिंगच तुटलेलं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही जी लॉकिंग केलेलं असतं हे लॉकिंगच तुटलेलं आहे. हा जो पार्ट आहे हा पार्ट तुटला या मशीनचा, त्याच्यामुळं आज माझी मशीन बंद आहे. तर हा पार्ट आता मी जाऊन घेऊन येणार आहे. तर हा पार्ट आणल्यानंतर हा पार्ट आपण आता परत बसवणार आहोत. जे आपलं प्रेशर फुटर असतं हे पाहू शकता, प्रेशरचा जो रॉड असतो स्प्रिंगचा इथं वर प्रेशर फुटर तो तुटलेला आहे. तर पाहू शकता हा आपला जो प्रेशरचा जो रॉड असतो तो हा रॉड आहे, ह्याला इथं खाली फुटर लागतं आणि वर हे, हे याच्यामध्ये बसतं असं याप्रमाणे, आणि हे असं असतं. तर हेच आपलं तुटलेलं आहे, हे असं बसलेलं असतं आणि असं लॉकिंग पण होतं एक साईडला पुढच्या साईडने. पण आता हे तुटल्यामुळं जे आपलं प्रेशर होतं ते आता प्रेशर फुटर हे प्रेशर पूर्णपणे खराब झालेले आहे. आता प्रेशर दाब ह्याचा बिलकुल पण बसत नाही, त्याच्यामुळं मी काय केलं हे पूर्ण आता रिमूव्ह केलेलं आहे इथून. तर पाहू शकता याप्रमाणे त्याचा रॉड वगैरे मी पूर्णपणे काढून टाकलेला आहे. आणि हा मशीनचा रॉड आहे, त्याची ही स्प्रिंग आहे आणि हा एक पार्ट आहे. तर आता मी हा पार्ट जो आपला तुटलेला पार्ट आहे तो आता आम्ही बाजारातून घेऊन आलेलो आहे आणि तो पार्ट तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता हा पार्ट आहे, हा हा पार्ट मी बाजारातून घेऊन आलेलो आहे. हा पार्ट काय जास्त महाग नाही मिळाला मला, फक्त साठ रुपयाला मिळाला आहे. साठ रुपयाला मी हा पार्ट घेऊन आलेलो आहे. आता हा पार्ट मला बसवायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही जी खाली आहे, खालचा आता आपण हे पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. इथं ही जी प्लेट होती ही प्लेट पण काढून टाकलेली आहे. हे इथं हे जे दात्रे असतात ते दात्र्या पण काढून टाकलेले आहेत, सुई काढून टाकलेली आहे. याप्रमाणे आपण आता हे सगळं काढून टाकलेले आहे. आता आपण हे पूर्णपणे साफ करून घेणार आहोत पहिल्यांदा. तर पहिल्यांदा आपण हा जो रॉड आहे त्या रॉडला व्यवस्थित असं साफ करून घेणार आहे. याप्रमाणे आपण या रॉडला पूर्णपणे साफ केले आणि ह्याच्या आतमध्ये जेवढी काही घाण आहे ही घाण आपल्याला पूर्णपणे साफ करायची आहे. आणि आता आपण जो पार्ट आणलेला आहे तो हा पार्ट आहे. हा पार्ट हा पार्ट आहे हा जो पा-, हे, हे जी, हे जी साईट असते ही साईट अडकवण्यासाठी इथं स्पेशल जागा दिलेली असते मशीनच्या आतमध्ये. तर पाहू शकता ही जागा मशीनच्या आतमध्ये इथे ही जागा दिलेली असते, त्याच्यामध्ये आपल्याला हा पार्ट अडकवायचा असतो.
इथं इथं हा पार्ट आपल्याला असा अडकवायचा असतो याप्रमाणे. तर कधी कधी काय होतं की हे जे हा जो पार्ट आपण नवीन घेऊन आलो तर हा ही ह्याची ह्याची जाडी थोडी जाड असते आणि याच्यामध्ये पूर्णपणे टाईट बसून जातं, त्याच्यामुळे काय होतं आपल्याला दाब खालीवर होत नाही. तर आपण काय करायचं की ह्याला पहिल्यांदा थोडं घासून घ्यायचं एक साईडला, याप्रमाणे याला घासून घेऊन याप्रमाणे याला घासून थोडं बारीक करायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये असं फ्री फिरलं पाहिजे. तर पाहू शकता याच्यामध्ये एकदम फ्री फिरते, असं असं फ्री फिरलं पाहिजे. त्याप्रमाणे आपण ह्याला आता बनवून घेतलेली ही जाडी पूर्ण थोडी कमी केलेली अशी घासून घासून, आणि आता आपल्याला हे पार्ट लावायचा आहे. तर त्याच्यासाठी त्याची ही स्प्रिंग आहे आणि हा रॉड आहे आणि हा एक पार्ट आहे. आता हे जे तुटलेला भाग आहे तुटलेला आपण साईडला ठेवून देऊ. याला जोडायच्या अगोदर आपण पूर्णपणे साफ करून घ्यायचं, आतमध्ये कुठं पण घाण वगैरे असेल तर. तर काय परत आपला पार्ट कधी तुटला नाही पाहिजे म्हणून. हम्म.
किती?
तर पाहू शकता आता हा जो पार्ट आहे आपला पहिला, हा पार्ट आपल्याला याच्यामध्ये अडकून टाकायचा पहिल्यांदा इथं. याप्रमाणे हा पार्ट आपण याच्यामध्ये असा अडकवायचा आणि नंतर आपला हा जो रॉड आहे हा रॉड वरून टाकायचा आणि त्याच्यामध्ये हा जो पार्ट आहे याच्या हा पार्ट पहिल्यांदा याच्या आतमध्ये ठेवून याप्रमाणे असं अडकवायचं. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे आता अडकवलेले आहे. तर पाहू शकता याप्रमाणे हा पार्ट याच्यामध्ये अडकून टाकायचा. तर हे जे आपलं फुटर आहे, फुटरचा हे फुटरचा एंड आणि फुटर असं खालीवर घ्यायचा, हा हे जे आहे याप्रमाणे हे पार्ट आपण याच्यामध्ये अडकवला पहिल्यांदा आणि नंतर मग हा आपला आता आपण नवीन जो पार्ट आणलेला आहे तो पार्ट हा इथं लावलेला आहे. हा जो नवीन पार्ट आहे, हा जो रॉड आहे या रॉडला लॉक करून ठेवतो तो याप्रमाणे. तर आता आपल्याला ह्याला पहिल्यांदा सेट करून घ्यायचं. याला थोडं अवघड जात आहे लावायला, पण काय हरकत नाही. तर पाहू शकता आणि ह्याचा एक इथं लॉक करायचा एक नट असतो. हम्म. तर हा लॉक नट आहे, हा लॉक नट आपल्याला याच्यामध्ये लावायचा इथं.
तर याप्रमाणे हा लॉक नट आपण लावलेला आहे आणि आपल्याला हा रॉड जेवढा खाली पाहिजे तेवढा आपण आता काढून घेऊयात. तर पाहू शकता हा रॉड आपण याप्रमाणे इतका इतका आता सेट केलेला आहे. नंतर मग आपण ज्यावेळेस फुटर लावू त्यावेळेस जर आपल्याला वाटलं अजून आपल्याला कमी जास्त करायचं आहे तर आपण करू शकतो. तर पाहू शकता हा ह्याची बाजू आपण खाली ठेवलेली आहे आणि हे एकदम याप्रमाणे असं सेट केलेलं आहे इथं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला हा जो नट आहे हा टाईट करून टाकायचा. तर हा नट आता आपण टाईट केलेला आहे, त्याच्यामुळे पाहू शकता याप्रमाणे हे बसलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हा जो आपला स्प्रिंग आहे ती स्प्रिंग आता आपण याच्यामध्ये टाकूयात. तर पाहू शकता ही स्प्रिंग आता आपण वरून टाकलेली आहे. या स्प्रिंगमुळे काय होतं, हा जो दाब आपण खाली जर घेतला ना तर त्याच्या फुटरवरती थोडा जास्त दाब पडतो, त्याच्यामुळं ही स्प्रिंग लावतात. आणि नंतर मग त्याचा हा जो वरचा नट आहे तो नट आपण लावून टाकायचा. तर याप्रमाणे हा नट पूर्णपणे टाईट करायचा आपल्याला. तर पाहू शकता आता जसा आपण हा नट आपण टाईट करू तसा हे जे दाब आहे त्या दाबवरती आपलं प्रेशर वाढत जातं. तर याप्रमाणे आपण हा पूर्णपणे नट असा टाईट केलेला आहे. तर पाहू शकता पूर्ण नट आता आपण टाईट केलेला आहे आणि हा दाब एकदम व्यवस्थित पडायला लागलेला आहे. तर याच्यामध्ये गॅप नाही ठेवायचा, हे दोन हा पार्ट आणि हा पार्ट दोन्ही चिटकून नंतर मग हा स्क्रू फुल टाईट करायचा. फुल टाईट केल्यानंतर आता आपला हा जो रॉड आहे तो आता हलणार नाही. नंतर आपल्याला जर वाटलं हा प्रेशर फूट अजून थोडं खाली घ्यायचं आहे तर हा नट थोडा ढिल्ला करायचा आणि थोडं खाली घेऊ शकतो अजून, काही प्रॉब्लेम नाही. तर चालू कामामध्येच ते प्रेशर फुटरचा हा रॉड तुटल्यामुळं माझं काम पूर्णपणे बंद झालं गोधडीचं. आणि जर मी हे आता काम ही जी मशीन दुकानात घेऊन गेलो असतो तर कमीत कमी मला पाचशे सहाशे रुपये गेले असते आरामशीर. पण थोडं आपण डोकं लावलं त्याच्यामुळं हे आता एकदम साठ रुपयामध्येच काम झालं. साठ रुपयामध्ये आपलं हे, हे आपण पार्ट आता आपण चेंज केलेलं आहे पूर्णपणे. तर आता आपलं पाहू शकता याप्रमाणे दिसत आहे. पाहू शकता हा पार्ट तुटला होता, तर हा पार्ट आता मी पूर्णपणे जॉईन केलेला आहे याला. तर आता आपण जे आपले इथली प्लेट आहे, प्लेट आणि जे फुटर आहे ते आता सर्व आता आपण जोडून घेऊयात आणि पाहूयात की आपण जे लावलेलं आहे ते ओके बसलं आहे का नाही बसलं ते.
तर पाहू शकता हे सर्व आपण काढलं होतं. हा प्रेशर फुटर, ही दात्री, ही प्लेट आहे. हे बघा ह्याच्यामध्ये सुई लॉक होते, ही सुई आहे. हे सर्व हे जे सर्व स्क्रू वगैरे आपण काढले होते, हे प्लेट वगैरे सर्व काढले होते, त्याचा पूर्णपणे आता आपण परत लावून घेऊयात. अशी मशीन एकदा खोलली की आपण पूर्णपणे एकदम ऑइलिंग बिलिंग करून घ्यायचं आतमध्ये. पण आता पाहू शकता आतमधली ही पूर्ण घाण मी काढलेली आहे, आतली काहीच ठेवलं नाही, कारण आपण रेग्युलरली कंटिन्युअसली मशीन आपला वापर असतो आपला, आणि असा टाईम आला आता आपल्याला कधी तर पूर्णपणे आतमधून साफ करून घ्यायची. सगळीकडे ऑइलिंग व्यवस्थित टाकलेलं आहे. तर पाहू शकता ही दात्री काढली होती, दात्रीला तर परत जोडते आपण. दात्री जोडून झाली की ही जी प्लेट आहे ती प्लेट परत लावून टाकायची आहे तशी. ती प्लेट लावून झाली ही एक प्लेट आहे, ही प्लेट पण आता आपण लावून टाकूया. तिचे दोन स्क्रू आहेत. हम्म. तर पहा आता ही जी सुई आपण लावून झाली ना, आपले हे जे प्लेटचं होल जे असतं त्या होलच्या बरोबर सेंटरला यायला पाहिजे. याप्रमाणे बरोबर सेंटरला ठेवायची अशी. आपली सुईचं जे होल सुई असते ना, होल या प्लेटच्या बरोबर सेंटरला ठेवायची, म्हणजे धागा सारखा सारखा तुटत नाही. नंतर मग ही जी प्लेट आहे पूर्णपणे टाईट करून टाकायची. आता प्लेट टाईट केल्यानंतर आता आपण आपला हा जो प्रेशर फुटर आहे तर पाहू शकता हा फुटर आहे आपला. हा फुटर आता आपल्याला लावून घ्यायचा आहे. दाब, ज्याला आपण दाब म्हणतो, आणि त्याचा हा नट आहे, त्याचा हा नट मी याला लावून टाकतो याप्रमाणे. दाब लावून पूर्णपणे आता असा टाईट करून टाकायचा. तर पाहू शकता दाब एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि कपड्यावर कपडा ज्यावेळेस आपण ठेवू त्याच्यावरती व्यवस्थित असा हा दाब बसल. प्रेशर फुटर लावून झाल्यानंतर सुई एकदा चेक करायची बरोबर आपली सेंटरला आहे का. आता प्रेशर फुटरला धडकत तर नाही आहे ना. जर आता हा प्रेशर फुटरला एकदम चिटकलेली आहे सुई इथं, तर ते आपल्याला काय करायचं, सरळ करायचं आहे. तर ह्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने काय करायचं, थोडंसं असं फिरून घ्यायचं.
याप्रमाणे आपल्याला सुई बरोबर फुटरच्या मध्ये असं सेट करायचं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आता मी बरोबर सेट केलं आहे. सुई आणि फुटरच्या बरोबर अशी प्लेट प्लेटच्या फुटरच्या बरोबर सेंटरला आपली सुई आता आलेली आहे. तर याप्रमाणे आता आपण ह्या आपला फुटर जे आहे ते फुटर पण एकदम ओके बसलेले आहे, पाहू शकता. ह्याच्यावरती व्यवस्थित याचा प्रेशर पण आलेला आहे. फक्त हा जो नट आहे हा नट व्यवस्थित पूर्ण टाईट करायचा. हम्म.
हम्म.
तर बघा आता हा दोरा जोडलेला आहे. आता आपण शिलाई बघूयात, आपली बसती का शिलाई बसती का बघूयात एकदा. तर हे कापड घेतलंय असं, तर पाहू शकता दाब असा असा. तर बघा आता कपडा आपला ऑटोमॅटिक जातोय मागं. तर याप्रमाणे आपले हे दाब आता ओके झालेला आहे. हम्म.
हम्म.
हम्म. तर पाहू शकता शिलाई आपली याप्रमाणे आलेली अशी.
हम्म.
आणि आता हा आपला रॉड पण आता ओके झाला आहे. तर आता याला आपण ऑइलिंग करून घ्यायचं, जिथं जिथं ऑइल नाही तिथं ऑइल ऑइल टाकून घ्यायचं पूर्ण. ऑइल टाकल्याने काय होतं, मशीन आपली स्मूथ चालते. सर्वत्र ऑइल टाकून घ्यायचं याप्रमाणे, त्याच्यामुळे मशीन आपली एकदम स्मूथ चालेल. जिथं जिथं पॉईंट दिलेले आहे तिथं तिथं ऑइल टाकून घ्यायचं. हम्म. तर याप्रमाणेच आपण आता हे प्रेशर फुटरचं हे जे रॉड आहे त्याला आता आपण ओके बनवलेलं आहे. आणि हेच काम जर मी बाहेर दुकानामध्ये घेऊन गेलो असतो तर कमीत कमी सहाशे पाचशे सहाशे रुपये माझे गेले असते, पण हे काम माझं आता फक्त साठ रुपयामध्ये ओके झालं. तर याप्रमाणे आपण हे जे फुटरचं काम आहे ते एकदम घरातल्या घरात म्हणजे आपण स्वतःचं थोडं डोकं लावून आपण हे काम घरीच करू शकतो, त्याला काही दुकानामध्ये न्यायची आपल्याला काही गरज नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात आपण एक नवीन व्हिडिओमध्ये.